श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे या चॅनलवरती पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. हिंदू धर्मात पिंपळाच्या झाडाला अत्यंत पवित्र मानले जाते. पिंपळाच्या झाडात देवांचा वास असतो असे बोलले जाते. पिंपळाच्या झाडाची पूजा केल्याने सर्व देवतांची एकत्र पूजा केल्याचे फळ मिळते असे सुद्धा मानले जाते. पितृपक्षात पिंपळाच्या झाडाची पूजा करणे खूप शुभ मानले गेले आहे. पितृपक्ष काही दिवसांनी संपणार आहे. पितृपक्षामध्ये सांगितलेला कोणताही एक उपाय केल्यास तुमचे पूर्वज तुमच्यावर खूप प्रसन्न राहतील आणि तुम्हाला धनवान बनवतील. सगळ्यात पहिला उपाय आहे तो म्हणजे दिवा लावावा. शनिवारी सूर्यास्तानंतर पिंपळाच्या झाडाजवळ कणकेचा दिवा लावावा. सर्वप्रथम कणकेचा दिवा लावून आणि तिथे शिवलिंग असल्यास त्याची पूजा करावी आणि नंतर झाडावर चंदन किंवा कुंकू लावून ओम लिहावे. यामुळे आपले पितर जे आहेत ते प्रसन्न होतात. पुढचा उपाय आहे तो म्हणजे काळे तीळ दान करावे. शनिवारी काळे तीळ अर्पण करणे देखील शुभ मानले जाते. पितृपक्षात देखील काळे तीळ शनिदेवांना मोहरीचं तेल आणि काळे तीळ अर्पण केल्यास शनिदेव आणि तुमचे पूर्वज प्रसन्न होतात. यामुळे तुम्हालाही जर शनिदेव आणि पूर्वजांना प्रसन्न करायचे असेल तर हा उपाय नक्की करावा. पुढचा उपाय आहे तो म्हणजे गोड पदार्थ अर्पण करावे. पूर्वजांना प्रसन्न करण्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. पाच वेगवेगळ्या प्रकारच्या पांढऱ्या मिठाई पिंपळाच्या झाडाला अर्पण कराव्यात. असे मानले जाते की हा उपाय केल्याने पूर्वज तुमच्यावर प्रसन्न होतात. पुढचा उपाय आहे तो म्हणजे पाणी अर्पण करावे. पितृपक्षातील शनिवारी पाण्यात काळे तीळ मिक्स करून पिंपळाच्या झाडाला पाणी अर्पण करावे. तसेच पिंपळाच्या झाडाची सात वेळा प्रदक्षिणा करून पिंपळाच्या झाडाला नमस्कार सुद्धा करावा. त्यानंतर पुढचा उपाय आहे कावळ्याला खायला द्यावे. शनिवारी कावळ्यांना खायला द्यावे. जर तुम्ही रोज कावळ्याला खाऊ घालू शकत नसाल तर पितृपक्षाच्या शनिवारी नक्कीच कावळ्याला खाऊ घाला. असे केल्याने तुमचे पूर्वज तुमच्यावर प्रसन्न होतील. तर हे होते पितृपक्षातील शनिवारी करण्याचे उपाय. तर यापैकी एक उपाय नक्की करावा आणि आपल्या पितरांना प्रसन्न करावं. आणि हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. आणि सर्व स्वामी भक्तांनी कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.